केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्राला काय मिळाले? विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्प सहाशे कोटी, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधार चारशे कोटी, सर्वसमावेशक विकासासाठी इकॉनॉमिक कॉरिडॉर चारशे सहासष्ट कोटी, पर्यावरणपूरक शाश्वत कृषी प्रकल्प पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी, महाराष्ट्र कृषी आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प दीडशे कोटी, M U T P three नऊशे आठ कोटी, मुंबई मेट्रो एक हजार सत्याऐंशी कोटी, दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉर चारशे नव्याण्णव कोटी, M M R green urban mobility दीडशे कोटी, नागपूर मेट्रो सहाशे त्र्याऐंशी कोटी, नाग नदी पुनरुज्जीवन पाचशे कोटी, पुणे मेट्रो आठशे चौदा कोटी, मुळा मुठा नदी संवर्धन सहाशे नव्वद कोटी.
हा इन्फ्लेशनच्या दराच्या दुप्पट आहे, तो जवळपास बारा पॉईंट आठ टक्के आहे. याचा अर्थ सामाजिक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सरकारच्या माध्यमातून चाललेली आहे. विशेषतः आपण जर बघितलं तर जी डी पीच्या सात पॉईंट आठ टक्के एवढी गुंतवणूक ही त्या ठिकाणी होते आणि आपण ॲब्सोल्यूट टर्म्समध्ये बघितलं तर अगदी सतरा अठराशी तुलना केली तर तेवीस चोवीसमध्ये सामाजिक क्षेत्राचा खर्च हा दुप्पट झालेला आहे, म्हणजे तो अकरा लाख कोटीवरनं जवळपास तेवीस लाख कोटीवर आला आहे. तर आरोग्य क्षेत्रातला जो खर्च आहे तो सतरा अठराच्या तुलनेत जवळपास दुप्पट झाला आहे, तो अडीच लाखावरनं पाच पॉईंट पंच्याऐंशी लाख कोटी इतका तो वर गेलेला आहे. म्हणजे हे दोन्ही जी महत्त्वाची क्षेत्र आहेत याच्यातली गुंतवणूक ही जवळपास केंद्र सरकारने दुप्पट केली आहे, ही देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. यासोबत वित्तीय तूट ज्या प्रकारे निर्मलाजींनी घोषित केलं होतं कोविडच्या नंतर, त्याच प्रकारे ती कमी होताना दिसते आणि अर्थव्यवस्था ही पूर्णपणे त्या ठिकाणी मजबूत होताना दिसते. विशेषतः बँकांचे जे एन पी ए आहेत हे आता केवळ दोन पॉईंट आठ टक्क्यावर आले आहेत, जो गेल्या बारा पंधरा वर्षातला सगळ्यात कमी एन पी एचा दर आहे, हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जवळपास चाळीस लाख कोटी रुपये हे थेट जमा करण्याचं काम या ठिकाणी मोदी सरकारने केलेलं आहे.
भारताच्या भविष्यावर एक मोठी गुंतवणूक करणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी, त्यासोबत महिला, युवा आणि गरीब या चार घटकांना समोर ठेवून हा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांकरता अनेक नवीन योजना, नैसर्गिक शेतीपासनं तर नवीन किसान क्रेडिट कार्डापर्यंत आणि शेती क्षेत्रातलं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यापासनं तर विपणनापर्यंत मोठ्या प्रमाणात गुंतवणूक या ठिकाणी वाढवण्यात आली आहे. विशेषतः रोजगाराच्या क्षेत्रामध्ये मला अतिशय आनंद वाटतो की महाराष्ट्र सरकारने अप्रेंटिसची एक स्कीम सुरू केली आणि त्याच धर्तीवर आता केंद्र सरकारने देखील स्कीम सुरू केलेली आहे की ज्यातनं जवळपास साडेचार कोटी तरुणांना त्या ठिकाणी रोजगार प्राप्त होण्याकरता केंद्र सरकार मदत करते. त्यांना अप्रेंटिसशिपचे पैसे मिळत आहेत, त्यांना ई पी एफ ओ मध्ये पैसे मिळत आहेत आणि त्यासोबत रोजगार वाढीकरता सर्वात जास्त रोजगार निर्मिती करणारं एम एस एम ईचं जे क्षेत्र आहे या क्षेत्राला मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारने क्रेडिट गॅरंटी स्कीममध्ये इन्क्लूड केल्यामुळे आणि नवीन क्रेडिट गॅरंटी स्कीम दिल्यामुळे रोजगाराची निर्मिती खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. जवळपास शंभर नवीन जे क्लस्टर तयार करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग, I T, services या सगळ्या क्षेत्रातल्या रोजगाराच्या संधी आता या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. विशेषतः ग्रामविकासाच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात दोन लाख कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक केंद्र सरकार करते. तीन कोटी अतिरिक्त घरं बांधण्याचा निर्णय हा केंद्र सरकारने या ठिकाणी घोषित केला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या आदिवासी बांधवांकरता जनजातीय उन्नत ग्रामोन्नती अभियान हे अभियान हातामध्ये घेतलंय, जे जवळपास त्रेसष्ट हजार गावांमध्ये त्या ठिकाणी आदिवासींचा विकास या ठिकाणी करण्याचं काम करेल. मोठ्या प्रमाणात खरं म्हणजे आपण जर बघितलं तर पायाभूत सुविधा क्षेत्रामध्ये अकरा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी करण्याचा निर्णय हा केंद्र सरकारने घेतला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.